आधी कोट्यवधी रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बनवला आणि मग ड्रेनेजच्या कामासाठी तो रस्ता तोडला. त्यावर लावलेला डांबराचा मुलामा काही दिवसातच उडाला आणि नागरिकांच्या नशिबी मात्र खड्ड्यातून प्रवास करण्याची वेळ आली. ही परिस्थिती आहे Ambernath पूर्वेच्या गॅस गोडाऊनकडून लक्ष्मीनगर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याची. अनेक वर्ष डांबराचा असलेला हा रस्ता काही वर्षांपूर्वी मोठ्या प्रतीक्षेनंतर सिमेंटचा झाला. पण सिमेंट रस्त्याचं काम करण्यापूर्वी ड्रेनेजचं काम करावं इतकी साधी सद्बुद्धी त्या काळच्या अधिकारी, ठेकेदार आणि नगरसेवकांना सुचली नाही. त्यामुळे काही दिवसातच हा पक्का रस्ता खोदण्यात आला. मात्र काम झाल्यावर खोदलेल्या भागावर सिमेंटऐवजी डांबराचा मुलामा मारण्यात आला. रहदारीचा रस्ता अन उतार यावर असलेलं हे डांबर काही दिवसातच उडून गेलं अन रस्ता मात्र उघडा पडला. या रस्त्याच्या मधोमध अहोळ तयार झाला असून त्यात दुचाकी चालकांचे अनेकदा अपघात झालेत. परंतु नगरपालिका लक्ष देत नसल्यानं लक्ष्मीनगर टेकडीवरील रिक्षाचालक अनेकदा स्वखर्चानं या रस्त्यावर डांबर किंवा माती आणून टाकतात. पण हे तात्पुरते उपाय टिकत नसल्यानं रस्त्याची अवस्था पुन्हा काही दिवसातच बिकट बनते. त्यामुळे Ambernath पालिकेनं काहीतरी उपाय करून या रस्त्यावर डांबर नव्हे तर थोडंसं आर एम सी टाकावं आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जातीये. Ekmat news, Ambernath.